नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, कोणत्या एन्झाईमच्या उपस्थितीवर लाळेचे डाग शोधण्याची पद्धत आधारित आहे? पर्याय आहेत: 1 पेरॉक्सिडेस, 2 फॉस्फेटेस, 3 अमायलेज, 4 वरीलपैकी काही नाही. तर या PYQचं उत्तर होणार 3 अमायलेज. पुढील PYQ, खालीलपैकी एक उच्च स्फोटक नाही. पर्याय आहेत: 1 RDX, 2 TST, 3 PETN, 4 HTP. तर या PYQचं उत्तर होणार 4 HTP. पुढील PYQ, DNAबाबत खालीलपैकी काय खरे आहे? पर्याय आहेत: ए हे एक प्रकारचे आम्ल आहे. बी DNAमध्ये शर्करा, फॉस्फेट व नायट्रोजनचा अंतर्भाव असतो. सी DNAचा शोध प्रसिद्ध शास्त्रज्ञ आईन्स्टाईन यांनी लावला. डी प्रत्येक व्यक्तीचा DNA वेगवेगळा असतो. पर्यायी उत्तरे आहेत: 1 A and B, 2 A C and D, 3 A B and C, 4 A B and D. तर या PYQचं उत्तर होणार 4 A B and D. पुढील PYQ, मोटरबाईकला कोऑर्डिनेशन सिस्टीम MVCS या प्रणालीमध्ये कोणती माहिती संकलित केली जाते? पर्याय आहेत: 1 अपघातग्रस्त वाहनांची माहिती, 2 विक्री करणाऱ्या वाहनांची माहिती, 3 वाहनावरील दंडाची माहिती, 4 चोरी झालेल्या वाहनांची माहिती. तर या PYQचं उत्तर होणार 4 चोरी झालेल्या वाहनांची माहिती. पुढील PYQ, इंटरनेटशी संबंधित URL या संज्ञेचा फुल फॉर्म काय आहे? पर्याय आहेत: युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर, 2 युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर, 3 uniform resource line, 4 uniform region location. तर या PYQचं उत्तर होणार 1 युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.